आणि SV Times मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण बघितलं ते हुलजंती जिल्हा परिषद हे हाय व्होल्टेज मानला गेला होता, परंतु तसा हाय व्होल्टेज नव्हता. परंतु आणि दुसरी गोष्ट, जे हनुमंत दुधाळ यांच्यावरती वेगळी प्रतिमा जनतेसमोर दाखवायचा प्रयत्न केला होता, परंतु जनतेने त्यांना प्रतिउत्तर दिले असं म्हणावं लागेल. कारण की सातत्यानं वेगळ्या वेगळ्या पद्धतीची त्यांच्यावरती टीकेचक्र सोडली जायची, परंतु हनुमंत दुधाळ यांनी कधीही टीकेला प्रतिउत्तर दिलं नाही, परंतु मतदारांनी त्यांना टीकेला उत्तर दिलं म्हणावं लागलं. कारण की सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त मताधिक्याने आलेले हनुमंत दुधाळ हे आहेत आणि आज या बरोड्या गावामध्ये पूर्णतः गावातून रॅली काढण्यात आली, त्याच्यामध्ये बहुसंख्य लोक या ठिकाणी सामील होते. आणि अक्का, आज विजयाचा गुलाल तुम्हाला लागलेला आहे, तर काय भावना आहे तुमच्या?
आज खूप आनंद झालेला आहे आणि जनतेने जे विजय दिलेला आहे त्याच्यामुळे विरोधकांच्या टीकेला आमचा गुलाल हेच उत्तर आहे. धन्यवाद.
आज विजयाचा गुलाल लागलेला आहे आणि दोन्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समिती उमेदवार भेटले, तर काय मत आहे तुमचं?
मला खूप आनंद झालेला आहे. जनतेने निवडून दिल्याबद्दल त्यांचे मी आभारी आहे. आणि काही विजय झाला हा विरोधक टीका करतात, हेच त्यांचा विजय हा आमचा
उत्तर आहे.
उत्तर आहे.
तर मला सांगा की आता विजयाचा गुलाल पण लागलेला आहे, सातत्यानं तुम्ही नसताना तुमची प्रतिमा तशी विलीन करण्याचा प्रयत्न केला, तर हे गुलाल हे त्यांना उत्तर आहे का?
आज आमच्या मायबाप जनतेने जे आम्हाला प्रेम दिलं आणि जे गुलाल लावला हे मायबापांचं प्रेम आहे आणि त्यांनी आम्हाला लागलं म्हणजे जनतेला गुलाल लागलेला आहे. जनतेचा विजय हाच माझा विजय आहे आणि पुढच्या येणाऱ्या भविष्य काळात आम्ही जनतेची खूप विकास कामं करणार आहे. पहिले सेवा समाजसेवेतनं आम्ही केली, आता विकास कामातून जनतेची सेवा करण्यासाठी मी खास इथं आलेलो आहे. आणि जो मला विरोधकांनी जे टीकाशस्त्र केलं, तर विरोधकांना माझे कार्यकर्तेच भक्कम आहेत, माझी गरज पण लागणार नाही आहे त्यांना.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. संभाजी महाराज की जय! संभाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की.